का मलिया का रे? होय मलिया, मोठा आहे मोठा. आवल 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 ते आवल. मजेत ना, मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आलोय परत मासे पकडायला. याच्या आधीची व्हिडिओ येईलच चढणीच्या माशाची, पण परत आलोय दुसऱ्या साईडला आलोय, दुसऱ्या पर्यात आलोय. तर बघूया इकडे मासे चढतायत काय. कांदा टाकून ठेवूया, लागली तर दाखवू तुम्हाला, नाहीतर काय कॅन्सल. जाऊया मिळून टाकूया कांडाल. मासा चढतोय काय माहिती नाही अजून. खलारीच चढत असेल बघ. इकडे कुर्ल्या मजबूत असेल बाबू, आणि पाणी रावटी असते ना, तरी येऊ, टेन्शन नको घेऊ. पण पाऊस होता काल पण जाणार तो, पावसाने गोंधळ घातला. पाऊस असला ना की दिसत नाही मग, थेंबकले पडतात तर. खाल्ला थांब जरा, बघूया चढतोय का मासा. ते टाकून घ्या आधी. हा लागला रे भूक. एखादा जर दिसला ना म्हणजे चढताना आहे असं विशेष. बांगड्या बिंगड्या टाकल्या तिकडे. हा हा लहान आहे रे, एक दिसला होता, अच्छा था लेकिन. चालेल इथनं सोडूया ना, तिकडं नेऊ. चला अरे कांडाल सोडून घेतो. ती सोडतोय की खरं खरं गेली ही कांडाल. वर आहे वर आहे वर आहे कांडाल, वरण वरण अशी कानाला फक्त तलाला लावले परफेक्ट. तल पाहिजे फक्त, खवला बिवला काय गरज नाही. तरंगता मासा मलिया, आपला टार्गेट मलिया आहे.
हा कुठं? हा येतो, नजर मारत येतोय. कुठं अजून काय संभाव्य काय दिसत नाही. संभाव्य तर जरा. अरे दणकट दोन लागले, तीन लागले बाबू. हे बाबू तीन मोठे, चार. इथं हा दिसतोय, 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 दिसताय का? दिसताय, दिसताय काय? दिसताय? हे चढणी चढतय चढतय. हे दोन, ते तीन आणि तिथे एक लागलाय ना. अजून कांड्या सोडून ठेव्या काय हे पोरं?
आता कसली काढतोय संध्याकाळची?
आता संध्याकाळची काढले काढतोय. मला वाटले तरी ह्या साईडला मासं चढणार, म्हणजे ह्या पर्याला. तिकडे कसं वाव नाही ना, पाणी भरपूर आहे, दोन्ही पर्यंत जातं. इथं पण आहे बघ कोंडीत दगडी आहे इथं.
होय, हा, हो, बुजलाय.
कुचून ठेवला ते आज पहिला होता ना रे, तुला कुचून ठेवतो. चार. हे सोडूया का अजून? इच्छा माझी होते, सोड सोड कानाला सोड.
आता ह्याच्यात नको.
मग
वरती कोण नाही कुठं?
वरती कोंड लय वरती वाटते ती. वरती हा घराजवळ.
तिथे आमच्या घराजवळ आहे ना वरती.
जावा घेऊन जा वरती वरती खंडाल. हा मधी पण लागला वाटते इथे. मधी ते काय ते सार्थक होतंय मित्रांनो. आपण कांडाल टाकलेली, कांडाल टाकलेली, पण मेन काम आहे ते आपलं होतंय आणि टाकल्या टाकल्या होतंय. मग आता काय संध्याकाळच्या जाणार नाही घरी, 12 वाजले असतील. आणि मस्त छोटं पाणी आहे, I I tension नाही, दगडीत पाय अटकतात, टेन्शन नाही आता. अशी एक सोडूया काय
इथे नाही, इथं सोडू का मधी?
ह्याच्यात सोडूया, चल.
हा
कामा काय आहेत
तू किती आहेत अजून?
अजून? असतील दोन, दोन तीन असतील. एक मोठी आहे ती सोडवायला लागेल.
तुला बघूया पाहिजे बघूया. हा इथंच लावून टाकतो.
चल ती वरती जाऊया. नको वरती कशाला, इथंच बसू, इथंच टाकू. मग शंका होती आलो तेव्हाच की लागतील की नाही, पण लागतायत. तर आता जाऊया, इच्छा झाली ना मासे काढायची तर मासे काढूया आता. नाही चढणीच्या मासे मजा पण घेतली नाही आपण, आता पहिल्यांदा घेतोय. परवा 10-10 फक्त लागले, लागतायत असं वाटतंय. पण ते कांडाच काढायला लागेल बाबू, कारण अडचण होईल. पिशवीतनं दगड्या भरणार होतो म्हणून पिशवी घेतली, म्हणून जाऊया कांडाला काढायला. चल कांडाला नव्हे मासे काढायला. कांडाला का रात्रभर काढणार नाही. <laughs> जरा पाऊस येऊन गेला ना, खजूर पाणी जरा नाच खेळा लागले असते. तिकडे झोपलाय पांढरा पांढरा दिसलं काय?
इथं कुठं लपलाय तो?
तो राहून तो आतमध्ये दगडीत आहे ना, त्याला काढताना कांदा उचलायला लागेल. ते कुठे लागले ते बघ. असं काय रे, नाही दिसत नाही झालं, पाणी ब्लर आहे. हो फडफडतोय फडफडतोय बघ. दिसला काय? इथे कुठं लागलाय काय? वाकून बघायला लागते मी.
अरे
दडलाय दडलाय हाय साधारणचा हाय.
साधारण
हे हातात लागलाय तो, कारण इथं तीन होतं. हा बघा इथे एक लागलाय. हाय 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 म्हणून तर बोललोय खुटून ठेव.
कांडाला उचलणार आहे आता ना.
हे 1 2 3 4 5 ये 6 ये अग्निया इथे 4 आहेत.
हा
तुझा पकडून 5वा, तू 6वा.
असं ठेवूया का मारून?
हा असंच मारून ठेव, पण मारून ठेव. कुर्ल्या नाही ना खाणार, दिवसा नाही येणार, पण फिलिंग येते कुर्ल्या. हो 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 इथे आहेत, इथे 2 आहेत बघ. हो इथे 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 हो बघ. कुठं आहे? दिसतं रे पाण्यात दिसतं.
हो हो
हाय हे बघ, हे दोनला मी आडवं पाडून ठेवला आधी, रिक्स नको.
बरोबर आहे.
झोपलेत, झोपू देत. काढतोय की
ना मेला.
धडपडताय. मरू दे मरू दे, चल मारून ठेव. वरच्या कानाला बघून या. इथं सुटून इथं पण लागला एक बबल्या. ये बबल्या हा बघ. दिताय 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 काय? हा कडीस आहे कडीस. दिताय, हलताय हलताय बघ, हलताय. कसा दिसेल दिसेल दिसेल. पाणी जरा हे आहे ना. कांडा नीट बसली तर लागतो मासा. कांडा फक्त नीट बसली पाहिजे.
तर मित्रांनो एवढे मासे भेटलेत पहिल्या राऊंडलाच, म्हणजे आधी एक फिरून फेरी म्हणाल ना तेव्हा एवढे भेटले, 3 3 6 आणि 7 भेटलेत. टाकल्या टाकल्या कांड्याला लागल्या. आणि आता काय आम्ही इथनं हल्ला ना संध्याकाळची काय. <laughs> जरा अजून पाऊस असतो ना आणि जरा खदूल पाणी आलं असतं ना मग अजून भेटले असते. तर चालेल, बसून राहूया आता, खेळूया गेम. <laughs> चला तर मित्रांनो घरी गेलेलो, जेवलेलो आणि आलेलो. टालाला टाकून ठेवला होता, इकडे मी पिशवीच पण लावलाय टाला, कोण येणार नाही म्हणून. उंबीच बघतो जाऊन दे नको. आता जरा बघूया, ती पिशवी काढ आणि मासे पण घेते. येवा मास काढायला ओ. आता बघूया किती आहेत लागले ते. ये ये मासे कोकणात माझ्या म्हणजे आ चढणीचाच मासा, बाकी काय नाही. येताना लागला ढोप ते साईडला गोल. अरे मासा लागला त्यास, अरे मासा कसा लागला त्यास? त्याच्या आतमध्ये ते थोडं थोडं ते गेम चल. ऐक 10 एक लागला होता ते बस बस. जेवायला गेलो होतो घरी, जेवून आलो. आता पुन्हा जाऊया चेक करायला. खिशात काय चॉकलेट आहे, खालचं पाणी गरम आहे एवढं. आ आता पडू दे नको मोबाईल सकट आपण पण बुदू गो. जरा पाणी वाढला वाटतं. ते नाही नाही चुकीचं गेलं. बघ तिकडं पांढरा पांढरा दिसतंय बघ, तिथला काय दिसला आहे काय? होय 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 गजा, होय गजा. आई
त्याच जागेवर लागतंय.
इकडंच लागतं, इकडे मला सगळा ह्या लागला, पातेरा लागला. कुठे? इथं ना, कुठं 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 नाही तिकडे पातेरा आहे.
आधी कधी एवढा साफ करून
हा द्या. तू लावलाय का? मी नाही पोचलो.
मी नाही केलेलं.
हे चालू केलं. बघ बघ
बघ
पुढे काय बघा जरा. हा इकडे एक हा का मगातच आहे ना.
नाही, मगाशी काढलेलं ना,
नाही त्याला मधल्याला नाही खाल्ली, कुर्ली जातो बघ तुला. हो नाही हो खाल्ला ना कुठला येत नाही रे. मी त्याला थांबला होता, मग आला बघा. याला खायला आले का?
खाल्ला.
तिथं आत आहे रे कुर्ली. खाली बघा दिसते का दगडी खाली आहे.
इकडे नाही ना एवढे मासा.
इकडे मारतोच त्याला. मागावून दोन गेले,
तीन गेले.
तीन गेले का? इथं आपल्याला समजत नाही रे. हा बघ.
खालच्या लाईनच्या कडक होते.
अरे, लागला होता कुठेतरी.
होता तिथे.
तेच म्हणतोय मी, लागला होता इथं कुठेतरी. कुठं आहे? होय, भास झाला होता वाटतं. होय बा, भासा बिसा होतोय. काढायला जरा मोठी उभी आहे बसली असती ना, अगो अजून लागली असती. पायाला तळच बसतो ना आपला.
मागा झाला इथं अजून एक मासा नाही लागला.
लागलाय.
लागला होता. लागला लागला.
ते
वरच्यावर लागला.
पकडला होता. कॅमेरा नीट बसवतो.
लागतेच तर काय. तुम्ही कुठे होतो? पहिल्या पावसात मजा गेलो काय हो? पहिल्या पावसात गेलो तुम्ही केरल्यावर काय?
हा लागतोय मासा, लागतोय.
लागतोय.
हा काय मासा लागतंय? काढलेलं आहे, आहेत 15 झाले. तुम्ही कुठे जाता कुठं? वा, आता ही कोण बुकिंग आहे रात्री 9 वाजेपर्यंत. आता लागे पटापट ना लागत. आम्ही आता घरी जेवण आणलो आता. हा हा 15 वाजे आधी 10 8 लागलं आणि आता 8. अरे लगेच नाही, आम्ही आलो होती 10 वाजता. हा 10 वाजता तिथं पण टाकल्या बारकीची.
हाय काय दिसतंय काय पांढरा पांढरा?
नाही रे इकडे.
हो मध्ये आहे.
मधी मधी मधू आहे, मधू बाया खाली काढणार
हाय हाय ये मध्ये आहे.
पुढे मधू.
हा इथे पण आहे वाटतं एक मध्ये.
ह्या पान वाटतं मला. ह्या पान आहे.
पुढं बघ, पुढं मध्ये तो बघ.
मधू कुठे आहे?
हा तिथेच खाली.
अजून पान आहे वाटतं. मधू आहे, मधू आहे. तू पुढे नाही. अरे कुर्ली बिर्ली पकडला वाटतं. भेंडी होतं म्हटलं, बोललो कुर्ली पकडलेलं गेली आहे.
हल्ला ना त्याला मी पुढं, हट हल्ला ना त्याला. काय करू घेऊया याला.
हे
मला पूर्ण खाली हात लागला ना घरी चावलेच नाही.
आहेत का?
हा चौथी लागला पण लागला.
अरे भास होते ते तिथे आता वरती जाणार.
तर मित्रांनो आहे ना, वरती आलो आता, तिथं टाकून का ठेवलेत कांडाली आणि इथं दुसरी एक घरून घेऊन आलो मोठी, मोठ्या माशी होती म्हणून आणली नव्हती. तिथे लावले दोन लागलेत त्या साईडला तिकडे, आणि आता परत खाल साईडला फिरवले, कारण वरती त्या कोंडीत फिरवण्यापेक्षा बोलले इथं झोतावरती चढतात तिथंच लागू देत ना डायरेक्ट वरती जाण्यापेक्षा. तर चला ते झाली काय, <coughs> माझा जो कंदील झालाय. थू, थू. दगड हवे मला माहिती नाही काढणार कोंडीतनं. हा बघ, बघ कसा पांढरा पांढरा दिसताय बघ. हा बघ, ताव, ताव, ताव. दिसला दिसला का दिसला? अरे केवढा आहे रे, रट्ट्याचा आहे. हा बघ, हा बघ इथे एक आधी
त्याला काढू.
अरे याला काढ. चला बाद. हा बा, इथं दगडी बघ, दगडी बघ. का मलिया कर, होय मलिया मोठा आहे मोठा. आवल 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 ते आवल. होले आवल काढ. ये जो मारी ताबो जो रट्ट्याचा आहे रे दा. आवल नाही ना तिच्या टाक बघू. अरे बाबा, असा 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 ते हे दाखव, पांढरा पांढरा नको. हा हा शिकलास रे.
जाऊ दे की शेत.
तिच्या टाक, तिच्या धड टाक धड. ह्याला पण कोच पद्धतशीर आधी. वरती आलो मग काम झालं आपला. हा बघ इकडं आहे
दुसरा बघतो.
दुसरा बघतोय त्या मारे हातातला सोडून दुसरा बघतोयस. मार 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 त्यास. <laughs> खालच्या बाजू आहेत का रे? ह्याच वाटतं वडत होता तो. मार मार मारलं. खाली आहे का बघू, नको थांबा ह्याच काढ. मित्रांनो चढणीचे मासे, चढणीचे आता तव्यावर जाऊन करतो फ्राय बघ असा कचकचन. दाखव दाखव, असा हातावर घे ना. हा असा असा ना धरूनच.
गेला तर
नको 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 खिशात टाक, नको नको, काय गरज नाही, काय गरज नाही, काय गरजच नाही, खिशात टाक. <laughs> असं फुकट माझ्या मागा तीन गेले. आपल्या इथनं पाणी खोल आहे, इकडनं जायला हवंय. चढताना असं पाण्यात जसं नाचायचं नाही, पण आपल्याला आता खाली जायला पाहिजे. इकडनं ये जरा बघ आहेत काय तिथे, तर दबल्यासारखे वाटत होते. कांदा नीट लावून ये, एक काढलं ना चार जातील. इकडं पण टाकलं नाही बाबून, पाण्यात टाकण्यापेक्षा इकडे टाकूया म्हणजे कोंडीत. हाय हाय काय का म्हणतो काय, मोठा मोठा आहे.
मोठा आहे बघ.
भाकरी एक, भाकरी एक, भाकरी जाईल.
मार आत त्याला मार. चार भेटले म्हणून टाकल्या टाकल्या कांदा टाकला टाकला मासे भेटतात हा. तिथं खाली पण कांदा टाकलेली. अरे रट्टे आहे रे. म्हणजे पाच लागले होते, चार भेटले. नीट लाव, नीट लाव, वाहतोय ते कांदा बसतच नाही ती. इकडे भाऊ झोप. मित्रांनो, हे चढणीचे मासे एवढे भेटले 16, किती 32 आहेत. 32. अरे नाही, येडा आहेस पुरा बघ. 33. हा बघ रे. सांडलं असतील कुठेतरी. चढणीची अपार ती माशाला होती, त्याच्यामुळे काढली तिला. पण एवढे मासे भेटले चढणीचे सकाळपासून. घरी गेलो, जेवण मी आलो मस्तपैकी, टेन्शन नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. पूर्ण भिजलोय, आता जाऊया घरी, चला.